अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. वक्फ बोर्ड सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस विरोधात मुर्शिदाबाद, पश्चिम बंगाल येथे झालेल्या दंगली आणि काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ गडहिंग्लजकर व सर्व पक्षीय व मुस्लिम समाज यांच्या संयुक्त विद्यमाने गडहिंग्लज शहरामध्ये संध्याकाळी शहराच्या प्रमुख मार्गावरून निषेध मोर्चा काढण्यात आला. मुर्शिदाबाद येथे हिंदू समाजावर हल्ले करून त्यांच्या संपत्तीचं नुकसान करण्यात आलं. तसेच जम्मू आणि काश्मीर पहलगाम येथे केवळ हिंदू पर्यटकावर लक्ष्य केल्याच्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत पाकिस्तानविरुद्ध निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. महाराष्ट्रातील सहा निष्पाप पर्यटकांचा बळी गेला या हल्ल्यात आणि तीव्र शब्दात निषेध करून मृतकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. भाजपचे अध्यक्ष प्रीतम कापसे, राजेंद्र तारळे, भाऊसाहेब मोरे, राष्ट्रीय काँग्रेसचे बसवराज आजरी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे हरुण सय्यद, सुरेश कोळकी, रमजान अत्तार, मुस्लिम समाजाचे अशफाक मकानदार यांच्यासह अरुणा शिंदे, अर्चना रिंगणे, उर्मिला कदम, वसुंधरा सावंत इत्यादी पाकिस्तानच्या निषेधार्थ निषेध व्यक्त करण्यासाठी मोठा समुदाय उपस्थित झाला होता. महागाव येथे पहलगाम मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या हिंदुत्ववादी संघटनांच्याकडून निषेध व मृतांना श्रद्धांजली अर्पण. महागाव येथील हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं जम्मू काश्मीर येथील पर्यटक स्थळ पहलगाम येथे हिंदू पर्यटकांच्यावर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध केला. यामध्ये प्राण गमावलेल्या अठ्ठावीस भारतीय पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. माजी पोलीस पांडुरंग चौगुले, शिवाजीराव माने, उपसरपंच संदीप कोकितकर, सूरज आसवले, सैनिक संघटनेचे उपाध्यक्ष भरमा केसरकर, नरसिंह गुरव यांनी धर्म विचारून हल्ला केलेल्या भ्याड हल्ल्यात निषेध व्यक्त करत दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्या शेजारील शत्रू राष्ट्रांचा निषेध करून त्यांना भारताकडून पुरवल्या जाणाऱ्या सर्व सेवा बंद करून त्यांच्यासोबतची मैत्री कायम नष्ट केली पाहिजे अशा शब्दात भावना व्यक्त करून पाकिस्तान व दहशतवाद्यांवर कडक कारवाई करा केली पाहिजे अशी भावना व्यक्त केली. यावेळी आजी माजी सैनिक संघटनेचे सदस्य, आजी पोलीस संघटना, महागाव डॉक्टर्स असोसिएशन, व्यापारी संघटना व हिंदुत्ववादी संघटनाचे सर्व सदस्य, महिला व शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहकार चळवळीला लागलेली कीड दूर करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांची चळवळ उभी करण्याची गरज आहे. उसाप्रमाणे दुधालाही एफ आर पी मिळाली पाहिजे. दुधाची फॅट तपासणारी यंत्रणा महाराष्ट्रात नसून याची सुरुवात आता करण्याची आवश्यकता आहे. दुधाला मिळणाऱ्या रिबेटसाठी व दूध व्यवसायाच्या खाजगीकरणात विरोधात दूध उत्पादक शेतकऱ्यांचा लढा उभारावा लागेल, असं मत अखिल भारतीय किसान सभेचे राज्याध्यक्ष कॉम्रेड उमेश देशमुख यांनी दूध उत्पादकांच्या लढा परिषदेत व्यक्त केले.
गडहिंग्लज तालुक्यातील गिजवणे येथे दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती व मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं दूध उत्पादक शेतकऱ्यांची लढा परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी मार्गदर्शन करताना कॉम्रेड देशमुख बोलत होते. या परिषदेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून क्रांतीची ज्योत पेटवून झाले. या परिषदेत विविध ठराव करण्यात आले. परिषदेची भूमिका मांडताना मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष संग्राम सावंत म्हणाले, ही लढाई मुक्तीविरोधात नसून भ्रष्टाचार व दूध उत्पादक शेतकऱ्यांवर झालेल्या अन्यायाविरोधात आहे. या लढाईची सुरुवात आम्ही गिजवणे येथून करत आहोत. भविष्यात दूध उत्पादकांच्या हितासाठी पुकारलेला हा लढा लढून आम्ही जिंकणार आहोत, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी doctor Subhash Jadhav, advocate Dasharath Dalvi, comrade Amol Naik, Sanjay Ghatge, Sandeep Bhogan, Sameer Khedekar यांनी परिषदेला मार्गदर्शन केलं. गिजवणे गावातील दूध उत्पादक शेतकरी चंद्रकांत कडूकर, जनार्दन तोडकर, स्वप्नील कोरी, सागर शिंदे यांनी आपल्या मनोगतातून दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. या परिषदेला आजरा, गडहिंग्लज, चंदगड, भुदरगड, कागल तालुक्यातील दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक गणेश कळेकर यांनी केलं तर सूत्रसंचालन रामचंद्र कुराडे यांनी केलं, तर आभार महांतेश बन्ने यांनी मानले. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.